सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचा परिचय द्या.
माझे नाव भरत हनुमंत देवडे, राहणार बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण जर पाहायला गेलं तर बोरी हे क्षेत्र तसं पाहायला गेलं तर द्राक्षामध्ये फेमस आहे.
हम्म.
म्हणजे इंदापूर तालुक्यामधलं बोरी हे द्राक्षी उत्पादनामध्ये अग्रेसर आहे.
अग्रेसर आहे.
म्हणजे इकडून जर गेला तर श्रीगोंदा आणि त्यानंतर श्रीगोंदा लागतो, बरोबर ना?
हम्म.
आता इथं जर पाहायला गेलं तर द्राक्षी किती हेक्टर केली जाते, म्हणजे साधारण एक अंदाज काय माहिती आहे का बाबा एवढ्या क्षेत्रावरती द्राक्ष अंदाजे केली जाते?
बोरीचं 70% द्राक्षाच आहे.
म्हणजे 70% द्राक्षे आहे.
70%.
आता आपण जर तुमच्या पुढे हा गट जर पाहिला सर, आता हे जर पाहिला आता ह्याच्यामध्ये तर त्याला आपण कट साईज म्हणतो तुम्ही, बरोबर आहे?
हम्म. तुकडा.
तुकडा तुकडा ज्याला म्हणता. पण ह्याची जर एक समानता पाहिली सर आणि ह्याची जर एक समानता क्वालिटी जर पाहिली प्रत्येक मण्यामध्ये, तर एक समानता व्हेरिएशन खूप कमी, खूप कमी आहे. म्हणजे तुम्ही
व्हेरिएशन
व्हेरिएशनच नाही.
नाहीच, म्हणजे
नाही, व्हेरिएशन नाहीच, काय नाही म्हणलं तर चालेल.
व्हेरिएशन नाहीच
99% नाहीये याच्यामध्ये.
हो.
कधी कधी 100% म्हटलं तरी काही हरकत नाही.
तो
नाहीच.
व्हेरिएशन हा प्रकार नाहीये त्याच्यामध्ये.
व्हेरिएशन म्हणजे सर कसं असतं, हे असं कुठं तरी हे असलं म्हणे असते तर त्याला व्हेरिएशन, हा हे व्हेरिएशनच नाही, कसलाच नाही.
हा, छोटा म्हणजे एकदम व्हेरिएशन, पण हा प्रकार इथं नाहीये कुठंच. म्हणजे तुम्ही कोणताही घड जर पाहिला, तुम्ही आता इकडं पाहिलं इकडं पाहिलं, कुठं नाहीये त्याच्यामध्ये. मधल्या काळामध्ये सर भरपूर पाऊस होऊन गेला, म्हणजे अचानक पाऊस पडला, वातावरण बिघडलं.
हम्म.
आता बी सांगितलं की पाऊस अचानक पडू शकतो, बरोबर आहे.
हो.
पण आता तसं जर पाहायला गेलं सगळ्यात महत्वाचं, पाऊस पडला, बरेच पैकी लोकांचं नुकसान झालं. पण इकडं जर पाहायला गेलं तर मला नुकसान 0% दिसतंय, म्हणजे कुठं नुकसानच नाहीये.
हम्म. नाही.
असं काही कारण नाही, सगळं पाऊस पडून तुमच्याकडे नुकसान नाही, तुम्ही एकदम आनंदित आहे. काय याच्यामध्ये रहस्य?
याचं रहस्य आपलं ECT soil charger technology
बर, okay. साधारण मी तर असं ऐकलं की तुम्ही गेल्या 7-8 वर्षापासून हे वापरताय.
वापरतोय.
म्हणजे इथं ज्यावेळेस शॉप नव्हतं त्यापूर्वीपासून तुम्ही तिकडून शॉप मटेरियल घेऊन येत होता, अकलूज साईड कडून मटेरियल घेऊन येता, आणि त्या दिवसापासून तुम्हाला SCT वरती तुम्ही विश्वास ठेवून वापरताय.
त्यावेळी हा अकलूजवरून आणून वापरत होतो. हम्म.
आज इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये, तर तो अनुभव तुम्हाला असं वाटतं का की 8 वर्षांनंतर सुद्धा लोक जे मध्ये सोडून जातात, म्हणजे कोण मधून बंद करतं, काय लोक 2 वर्षानंतर सोडून देतात, कोण लोक म्हणतात महाग आहे, म्हणजे अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा असा समज होतो.
हम्म.
आता तुम्ही एक 8 वर्ष आमच्या सोबत आहे, काय वाटतं ना 8 वर्षानंतर पाहिलं तर एक तुम्ही सोनं पिकवले आज ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्या सगळा अनुभव पाहता तुम्हाला काय वाटतंय सगळ्या गोष्टी?
8 वर्षापूर्वी जेवढी तीव्रता औषधात होती तीच क्वालिटी ह्या आजपर्यंत तशीच टिकून राहिलेली आहे.
तीच क्वालिटी आजपर्यंत. <laughs>
बर बर,
नाहीतर बरेच कंपन्यांचं असं होतं की प्रोडक्ट विक्री होईपर्यंत त्याच्यात दम असतो, नंतर चालायला लागले की त्याची तीव्रता किंवा दम राहत नाही,
हा,
क्वालिटी कमी,
क्वालिटी राहत
क्वालिटी राहत नाही,
क्वालिटी असावी
नाही. पण आपलं क्वालिटी तशीच आहे, काहीच कमतरता नाही अजून बी.
सगळ्यात महत्वाचं.
हां.
हे आता बंधूंचीच बाग आहे शेजारी, आता त्यांनी मगा सांगितलं सोबत लावलेले ह्या खोड आहेत ना सर, हे खोड त्यांचे खोड डबल आहेत आता.
हा. बर बर. याच्यापेक्षा
हो, आणि ह्या वर्षी मिलीबगने बरेच जाम आहेत द्राक्षामध्ये.
म्हणजे त्यांचं खोड हे बांबा एवढंच असेल, बरोबर नाही सर?
हा, तेवढंच.
हो,
आणि तुमचं खोड आहे ते एवढं मोठं झालंय, म्हणजे सोबतचीच लागवड आहे तुमची.
एकाच वर्षीची लागवड आहे.
हा
आपल्या झाडाची साईज बघा आणि महत्वाचं ह्याच्यात रसरशीतपणा असल्यामुळे रोगाला बळी मिलीबग राहतच नाही ह्याच्या आतमध्ये.
हा हा. याच्यामध्ये
यंदा
हा, नाहीतर मिलीबग
आता
मिलीबगने जाम
ह्याच्यातच लपतो.
बऱ्यापैकी काय होतं, खोड पोकळ होतं, जसं डाळिंबाचं पोकळ होत जातं ना तसं पोकळ होतं.
पूर्ण भरीव आहे सर.
पण तुम्ही आता बघितलं ना, एकदम हार्ड आहे, एकदम कडक आहे, एकदम भरीव आहे.
हां, भरीव, पूर्ण भरीव आहे पूर्ण.
म्हणजे तुम्ही वरची काडी जरी पाहिली सर, आता ह्याची काडी जर पाहिली आता तुम्ही, तर काडीमध्ये स्टोरेज दिसतंय.
स्टोरेज आहे.
बऱ्यापैकी काय होतं, ज्यावेळेस माल लागतो त्यावेळेस काडीतलं स्टोरेज कमी होत जातं,
वेट सर, वेट किती आहे बघा की.
पानं रिवत जातात सर, पानं
पाणी रिवत जातात.
वेट असा उचलून बघा घड किती वेट आहे.
हा,
नाही,
आता बघा हे पान आहे सरांचं ह्याच्यामध्ये, हे पान आहे ह्याच्यामध्ये, हा पूर्ण पान रिवत जाते ते, बरोबर आहे.
आणि पानं रिवत जातात एवढा माल असते. आता पानं पिवळी असते
<laughs> पानांविषयी काय वाटतं तुम्हाला
प्लॉट आपला हे हार्वेस्टिंग झाला ना तरी पण पानाची क्वालिटी, हेल्थनेसपणा शेवटपर्यंत टिकून राहतो.
शेवटपर्यंत,
खरडपर्यंत
करेक्टपर्यंत.
करटपर्यंत? आता सध्या लोकांमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं, समजा इतर जी लोक आहेत जे सिटी वापरत नाही, केमिकल वापरतात, त्यांच्या पानांचा आपल्या पानांचा जर पाहायला गेलं तर काय सध्या त्यांची काय परिस्थिती?
ह्या दिवसापर्यंत प्लॉट पिवळा पडतो,
बर, रिवर्सला
रिवर्सला चालतो, म्हणजे
रिवर्स येतो.
म्हणजे जसं कलिंगड्याचं असतं, जसं प्लॉट हार्वेस्टिंगला येतो तसं तसं तुमचा प्लॉट रिवर्स येतो.
गडाच्या
रिवर्स येतो.
मग त्याच्या तुलनेमध्ये आपल्या प्लॉटमध्ये जर पाहायला गेलं सर, तर साधारण थोडंसं आपण इतिहास जाणूया. तुम्ही कसं कसं SCT वैदिक वापरलं तुम्ही समजा, SCT कसं वापरलं याच्यामध्ये?
आपण खरडला 20 बॅगा, माल सीझनला 20 बॅगा, त्याच्यासोबत मायक्रो चार्जर आणि ड्रिपच्या ॲप्लिकेशनमध्ये सॉईल चार्जर 2 लिटर प्रति 15 दिवसाला, एनर्जी बूस्टर अर्धा लिटर आणि क्रॉप चार्जर गरजेनुसार ड्रिपने देतो.
हा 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 बर, हा, ड्रिपने देत आहे त्याच्यामध्ये. तुम्ही एक मगाशी सांगत होते की क्रॉप चार्जर एक क्रॉप चार्जर आणि एनर्जी बुस्टर, एक एनर्जी बुस्टरचा एक वेगळाच तुम्हाला रिझल्ट भेटला.
हां.
तो रिझल्ट काय? म्हणजे बरेच लोक म्हणतात की बाबा आमची साईज होत नाही, आमची क्वालिटी बनत नाही, आणि तुम्ही एनर्जी बुस्टर वापरलं, तो एक अनुभव सांगा ना की वेगळे पण ह्याच्यामध्ये काय वाटतं?
एनर्जी बूस्टरची खासियत अशी आहे की हे आपली सरासरी 22 ते 24 mm साईज आहे.
बर, ही बर, हा
तर ह्या साईजपर्यंत इतरांचे प्लॉट गेले की आतून मनी पोकळ
बर
पोकळ.
होतो,
बर.
आता हे मनी तोडलं ना
पण आपली आजपर्यंत मण्याचा
एक महिने काढा, काढा एक महिने
आता एक
सर, कटर द्या ना, तो माझ्याकडे आहे.
तुमच्याकडे
आता आपण एक मनी काढूया, त्याच्यामध्ये बघूया बाबा की जी पोकळ जो पणा राहतोय त्याच्यामध्ये हार्वेस्टिंग टायमिंगला तो राहतोय का बघायचंय.
चेक करा.
आता हा घर आहे,
पूर्णपणे घर एनर्जी
घर आहे,
आता हा घर आहे बघा ह्याच्यामध्ये, म्हणजे एनर्जी बुस्टर तुम्ही कंटिन्यू वापरताय
बूस्टरची कमी आहे कंटिन्यू.
त्यांचे 5 लिटर मध्ये मागणी आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला 5 लिटर मध्ये
<laughs> राम सरांकडे फोन करून सांगितलं मला 5 लिटर, आम्ही त्यांना डायरेक्ट 5-5 लिटर देतो.
हा हा
बॉक्सच असतो त्यांना आमचा.
तो डायरेक्ट त्यांना देणार.
हा, ते बॉक्सच मागतात आम्हाला.
म्हणजे हा जर आतून गरीब गर जर पाहिला सर याच्यामध्ये, तर हा गर जो आहे
बघा पूर्ण भरलेलं आहे.
हम्म.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सर तुम्हाला पाणी म्हणजे पोकळपण नाही दिसणार.
नाही.
हा तुम्हाला एकदम गर दिसणार. म्हणजे तुम्ही ह्याचं साल जो आहे ना ही साईडची, तर तुम्ही अशी सोलू शकता बघा, असा सहज सोलू शकता, इतकी म्हणजे त्याच्यामध्ये गर आहे.
हम्म.
लस्टरच्या बाबतीत काय वाटतं, जी एका द्राक्षीवर एक लस्टर पाहिजे ज्या पद्धतीची, त्याचं काय वाटतं तुम्हाला?
हम्म.
तो कसा अनुभव आहे तुमचा?
पावडर लस्टरसाठी आपण वेगळे औषधं काय मारत नाही. आपल्या SCT वैदिकमुळं ॲटोमॅटिकच लस्टर भरपूर येतं, गरज पडत नाही एक्स्ट्रा औषधं काय मारायची नाही.
हा, ओके, काही मारायची गरज नाही. आता तुम्ही हा गड बघा ना, आता हा गड बघा तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला कुठेच वेगळे पण जाणवणार नाही, एकसारखा एक समान तुम्हाला जाणवणार, कुठल्याही बाजूने तुम्ही
हा बरोबर. <laughs> व्हेरिएशन नाही, काय नाही, काय नाही.
एक समानता आहे सगळे.
फिरवला एक समान आहे. आता इथं ही पान आहे बघा, आता ही जी पान आहे, आता हे पान तर एवढं आहे, तुमचा हात बघा ना, तुमचा हात ठेवा, एवढं पान आहे आणि
केवढं पान आहे
दोन हातावर.
दोन हाता एवढं. विशेष काय याच्यामध्ये पानांमध्ये ट्रेसन ताणतणाव नाही
बघा, क्वालिटी काय आहे ते कसलं.
त्यामुळे झाडावर ताण नाही ना.
आणि
<laughs>
हा, झाडा बी ताण नाही, मालकाला बी ताण नाही.
झाडावर ताण नाही, म्हणजे तुमचं पानच सांगू राहिलं मी.
<laughs>
<laughs> दोन्ही गोष्ट आहे.
<laughs>
महत्वाचं
काय वाटतं आता तुमच्या इथले जे बोरीमधले शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल की बाबा खरंच याच्यामध्ये वापरलं पाहिजे, नाही वापरलं पाहिजे, महाग आहे, स्वस्त आहे, अशा सगळ्या प्रश्नाची तुम्ही उत्तर दिली, पण तरी पण तुम्ही ह्या सगळ्या लोकांना काय सांगाल?
हे रामसरांनी आपल्याला आयतं जेवण तयार करून दिलेलं आहे, ते फक्त आपल्याला तर खायचं आहे. आणि हे केमिकलमध्ये त्यांनी ज्यांचे जे आज जास्त क्षेत्र आहे त्यांनी एका एकराला वापरून बघितलं पाहिजे,
अनुभव घेतला.
अनुभव घेतला पाहिजे.
अनुभव घेतला पाहिजे.
अनुभव स्वतः घेतला पाहिजे.
हा, काय तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं या भागामध्ये?
मार्गदर्शन दादासाहेब वाघमोडे, संदीपान कवितके साहेब आहेत, या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्लॉट.
ओके, तुम्ही प्लॉट डेव्हलपमेंट करताय.
हां.
ओके सर नमस्कार, तुमचे संपूर्ण परिचय आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते. पांडुरंग यशवंत वाघमोडे, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके,
मोबाईल नंबर 9890368590.
म्हणजे सगळे शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो सर, धन्यवाद.
ओके सर, खूप खूप धन्यवाद, thank you. आपल्या सर्वांचा आभार, thank you.